आहे. अटीतटीच्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर विजय मिळवलेला आहे आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारतानं धडाकेबाज प्रवेश केलेला आहे. भारतासमोर ऑस्ट्रेलियानं प्रथम फलंदाजी करताना 265 रन्सचं आव्हान दिलं होतं. त्यानंतर भारतानं चांगली सुरुवात केली, मात्र रोहित शर्माची लवकर विकेट गेल्यानंतर विराट कोहलीनं डाव सावरला. विराट कोहलीनं आज 84 रन्स फटकावले. तर भारतानं आता अटीतटीच्या सामन्यात विजय मिळवलेला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारतानं प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्यात भारताला यश येणार का हे कळणार आहे. भारतानं ऑस्ट्रेलियाला 4 विकेट्सनं हरवलेलं आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारतानं प्रवेश केलेला आहे. अगदी अटीतटीच्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर विजय मिळवलेला आहे. 265 रन्सचा पाठलाग करताना भारताच्या 6 विकेट्स गेल्या. तर विराट कोहलीची संयमी फलंदाजी आजही पाहायला मिळाली. 84 रन्सच्या जोरावर भारताला हे लक्ष्य गाठणं सहज शक्य झालं. त्यानंतर आलेले हार्दिक आणि जडेजा तसंच राहुलनं देखील महत्त्वाची खेळी केली. तत्पूर्वी 264 रन्सवर ऑस्ट्रेलियाला आवरण्यामध्ये भारतीय गोलंदाजांनी देखील महत्त्वाचा वाटा उचलला. मोहम्मद शमीनं 3 विकेट्स घेतल्या तर जाडेजानं 2 विकेट्स घेतल्या आणि एका चांगल्या सांघिक कामगिरीच्या जोरावर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारतानं दिमाखात प्रवेश केलेला आहे. भारतानं ऑस्ट्रेलियाला हरवलेलं आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मयूर यांच्याकडून. मयूर, भारतानं अखेर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये प्रवेश केला आहे, काय अधिक माहिती?
हेमाली, खरं तर ऑस्ट्रेलियाचे प्रमुख गोलंदाज गैरहजर असताना त्यांनी थोडंसं झुंजवलं आपल्याला शेवटपर्यंत, पण 264 धावांचं हे माफक, 265 धावांचं माफक आव्हान आपल्याला वाटत असताना त्यांनी अखेरपर्यंत झुंजवत ठेवलं. मात्र विराट कोहली आणि हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्याने शेवटच्या षटकांमध्ये खरं तर मध्ये काही बॉल डॉट्स गेल्यानंतर असं वाटत होतं की आपल्यावर, आपल्या संघावर आणि येणाऱ्या फलंदाजांवर हे खरं तर अत्यंत दबावाचं असेल, पण हार्दिक पांड्याने जी काय फटकेबाजी शेवटच्या षटकांमध्ये केली आहे, ॲडम झंपा हा त्यांचा एक प्रमुख गोलंदाज, प्रमुख फिरकीपटू, ज्याला टार्गेट करत हार्दिक पांड्यानं आतिषबाजी शेवटी केलेली आहे आणि त्यामुळे आपण विजयाच्या जवळ पोहोचू शकलो. खरं तर तो बाद झाला, पण तोपर्यंत त्याचं काम झालेलं होतं आणि शेवटी 6 धावा आवश्यक असताना नंतर इतर खेळाडूंनी ते पूर्ण केलं. खरं तर त्या सुरुवातीलाच अडखळत थोडी सुरुवात झाली. रोहित शर्मा हा आपण मागच्याही वर्षी बघितलं असेल ऑस्ट्रेलिया विरुद्ध थोडा म्हणजे अग्रेसिव्ह होऊन खेळतो खरं, पण आज त्याच अग्रेशन तो उतरल्यानंतरही थोडीशी त्याची गडबड झाली सुरुवातीला, मात्र नंतर कोहली आणि श्रेयस अय्यर यांनी जी काय मध्ये पार्टनरशिप बिल्ड केली ती वाखाणण्याजोगी होती. खरं तर मोठ्या संघाचं हे लक्षणच असतं की दबावाच्या सामन्यात सामना कसा काढून न्यायचा. खरं तर ऑस्ट्रेलियासारखा प्रतिस्पर्धी समोर असताना त्यांनी आपला संयम.
नक्की. खरं म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये दोन चॅम्पियन्समधली मॅच होती आणि त्याप्रमाणेच ती होणं अपेक्षित होतं आणि तशीच ती झाली हे म्हणायला हरकत नाही. मयूर, भारतीय गोलंदाजांनी सुद्धा चांगला खेळ केला असं म्हणता येईल, कारण जरी ऑस्ट्रेलियाकडे चांगले त्यांचे हुकमी एक्केच जरी नसले आजच्या मॅचमध्ये तरी फलंदाजीमध्ये मात्र त्यांना रोखणं हे देखील आव्हानात्मक होतं. दरम्यान आता भारतीय चाहत्यांनी सेलिब्रेशनला सुरुवात केलेली आहे, जल्लोष सुरू झालेला आहे, कारण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारतीय संघ पोहोचलेला आहे.
तो हो सकता है it may be South Africa. या इंडिया तो जीतेंगे, इंडिया जीतेंगे.
भारतानं ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय मिळवलेला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला 4 विकेट्सनं हरवत भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. भारतानं ऑस्ट्रेलियाला 4 विकेट्सनं हरवलं आणि आता भारतीय क्रिकेट चाहत्यांचा हा जल्लोष सुरू झालेला आहे. भारतानं दिमाखात चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. याआधी ग्रुप स्टेजमध्ये एकही सामना न गमावता सेमीफायनलमध्ये पोहोचलेल्या भारतानं.
ऑस्ट्रेलिया की ओवरऑल बैटिंग अच्छी थी, पर इंडियन बॉलर्स का कोई जवाब नहीं है.